इकडे लक्ष द्या सगळे. फोटो काढा, व्हिडिओ काढ. थांबा तसेच.
एक मिनिट ताई, तुम्ही द्या ना मध्ये.
थांबा ना, एकच मिनिट.
या या, जागा रिकामी आहे तिथे दिसते.
येतोय येतोय.
एक मिनिट दादा, या या या, कोणीतरी येते मध्ये. सगळे येतील म्हणजे या कोपऱ्यावर बघ.
एक
सारखं मागं.
केसरी झाले. असं उदाहरण एकही कुठल्या आडनावाचे एक आहेत बघा, तुम्ही विचार करा. 1961चा पहिला महाराष्ट्र केसरी दिनकर दह्यारी औरंगाबादला मुंबईच्या बिरजू यादवला घेश्यावर मारला आणि पहिला महाराष्ट्र केसरी झाला 61ला, दिनकर दह्यारी त्याचं नाव. दुसरा महाराष्ट्र केसरी भगवान मोरे 1962, मोरे 1963 आणि राहिला. 1964 आणि 65 सलग दोन गदा मिळून पहिला डबल महाराष्ट्र केसरी महाराष्ट्राचा गणपत खेडकर झाला, नाशिक आणि अमरावती. तसा दुसरा महाराष्ट्र केसरी झाला 1966ला दीनानाथ सिंग. त्याच्यानंतर 1967 आणि 68 चंबा मुतना डबल महाराष्ट्र केसरी झाला. त्याच्यानंतर 1969, 29 नोव्हेंबर 1969 लातूरला हरिश्चंद्र बिराजदार महाराष्ट्र केसरी झाला. 1970 आणि 71 डबल महाराष्ट्र केसरी तिसरा महाराष्ट्राचा दादूमामा चौगुले. चौथा महाराष्ट्र केसरी डबल महाराष्ट्र केसरी 1972 आणि 73 लक्ष्मण वडार चौथा डबल महाराष्ट्र केसरी. 1974चा युवराज पाटील सगळ्यात कमी वयाचा, वयाच्या 17व्या वर्षी खांद्यावर गदा घेतला. मी सगळं सांगू शकतो पण वेळेअभावी जरा थांबतो, नाहीतर डिस्टर्ब होईल आपला. हां, तर सोलापूर जिल्ह्याला पहिली गदा मिळवून दिली इस्माईल शेखनं 1980 साली. त्याचा सक्का भाऊ 1992 साली महाराष्ट्र केसरीची गदा घेतली त्यानं. 1991ला तो राष्ट्रकुल विजेता झाला. राष्ट्रकुल विजेता याचा अर्थ इंग्रजांच्या आधिपत्याखाली जी राष्ट्र होती त्याची परिषद आजही भरते. 71 देश भाग घेतात.
सबस्क्राईब करा kusti mallavidya YouTube channel आणि त्याचबरोबरचे बाजूचे बेल आयकॉन चिन्ह. आता आपण महाराष्ट्रातील सर्व कुस्ती मैदाने घरबसल्या पाहू शकता.